रोग आहे थॅलेसेमिया, आपल्याला याची कल्पना आहे की सभागृहामध्ये सुद्धा अतिशय गांभीर्यपूर्वक या संदर्भामध्ये चर्चा होते आहे. मंत्री महोदयांनी आणि सरकारनं थॅली थॅलेसेमिया मुक्तीच्या साठी जे काही एक पाऊल आपण उचललेलं आहे त्याबद्दल मी आपलं कौतुक करतो, पण आपल्याला अनेक पावलं याच्यामध्ये टाकावी लागतील.
शेलार साहेब बसा.
मंत्री महोदयांना माझा थेट प्रश्न आहे की थॅलेसेमियाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र भारतातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये हा कितव्या क्रमांकाला आहे आणि महाराष्ट्रामध्ये थॅलेसेमियाचे जे रुग्ण आहेत ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये अधिक आहेत आणि लातूरमध्ये देखील, आणि मला असं वाटतं थॅलेसेमियाचे रुग्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला आढळतात. रुग्ण आणि त्याच्यापेक्षा त्याचे पालक ह्यांची फार हेळसांड होते आणि मग त्यांना कुठं जावं हे सुद्धा लक्षात येत नाही. आणि म्हणून माझा तिसरा आपल्याला असा प्रश्न आहे की जिल्हा रुग्णालय जे आहेत इथं आपण एक विशेष सेल थॅलेसेमियासाठी करणार आहात का आणि त्याच्यासाठी काही बेड्स राखीव राखणार आहात का? असे तीन प्रश्न माझे आहेत की थॅलेसेमियाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यामध्ये याचा प्रादुर्भाव सर्वाधिक आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची काही व्यवस्था आपण करणार आहात का?
देतो देतो देतो
मंत्री महोदयांनी या उपकरणे खरेदीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे, त्या संदर्भामध्ये त्यांनी उत्तर दिलं, पण यालाच अनुसरून उपकरणे खरेदी करण्याच्या संदर्भाने आता उपकरणे खाजगी भागीदारीद्वारे घेण्याच्या संदर्भामध्ये विभागानं काही धोरण स्वीकारलेलं आहे.
देतो, काय हरकत नाही, तुम्हाला देतो.
आता लातूरच्या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथे एम आर आय आणि सी टी स्कॅन अडीच वर्षापासून बंद आहे. अडीच वर्ष अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये जर एम आर आय आणि सी टी स्कॅन अडीच वर्षापासून बंद असेल तर तुम्ही ती अवस्था काय असू शकते याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे की आम्हाला असं कळतंय की एम आर आय आणि सी टी स्कॅन मशीन आता हे खाजगी भागीदारीद्वारे ते आता घेण्याचं विभागानं ठरवलेलं आहे, तर त्यामध्ये किती सत्यता आहे आणि असं करण्याचं कारण काय? विभागाकडे काही निधी नाही आहे का? शासनाकडं या बाबींवर खर्च करण्यासाठी पैसा नाही आहे का? म्हणून आपण खाजगी भागीदारीद्वारे हे सगळं घेतोय. आणि मंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माझी अशी विनंती आहे की लातूर वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे सी टी स्कॅन आणि एम आर आय मशीन त्वरित आपण मंजूर करावी अशी माझी विनंती आहे.